आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कार्यकर्ता का? आमच्या म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही आम्हाला ओळखत नाही आमच्याकडून नितीन राऊत सर म्हणतात.
कोण म्हणते असं?
आमच्या म्हणणं आहे, मग तुम्ही बेबी गौरीकरच्या घरवरी येता, बेबी गौरीकरच्या घरी येतात, बसतात, उठतात, जेवतात, मग तिथं येतात, मग तुम्हाला मयूर एकता सोसायटी माहित नाही का?
मग ते माहिती आहे त्यांना, मग ते माहिती आहे.
आमच्याकडे त्यांना 14 या ट्रक सँक्शन केला होता मुरुमचे, फक्त 4 ट्रक पडले, बाकीचे ट्रक गायब झाले.
आमच्याकडे चारच ट्रक पडले.
कुठे गेले?
कुठे गेले ट्रक?
कुठे गेले?
आम्ही 3 ते 4 वेळेस नाही करत, काहीच नाही करत सर आमच्या इकडे.
काम करते का आमदार तुमचा?
आमदार करत ना नगरसेवक करत, नगरसेवकाला आम्ही तोंड
ना नगरसेवक करत ना आमदार करत आमच्या इकडे. आम्ही 3-4 वेळेस गेलो, डायरेक्टच आम्हाला नकार देते का आम्ही मयूर एकता सोसायटीला ओळखत नाही म्हणते, डायरेक्टच म्हणते आमचे आमदार.
आमच्याकडे 30 वर्ष झाले आम्हाला तिथे राहायला.
मग आमच्या म्हणणं आहे का जेव्हा तुम्ही मयूर एकता सोसायटीला ओळखत नाही तर मग त्याच्यावर येता कसे?
वोट घेतला का तुमच्याकडून?
बाबा वोट घेतला ना, वोट घेण्यासाठी बरोबर आमच्याकडे आले.
यायचं नाही संताले म्हणतात ते.
आमच्याकडे प्रूफ आहेत, आम्ही लिस्ट दाखवतो आमची, आम्ही नोट दिलो.
यायचं नाही, काम करायचं नाही मग.
नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक सुषमा चौधरी आहे म्हणतात, पण अजूनपर्यंत तोंड नाही पाहिलं आम्ही त्यांचं.
नगरसेवक आता तर कोणी आहेच नाही. सुषमा चौधरी आहे, विकी कुकरेजा आहे, कुठं गेले ते? ते पण नाही आहे, ते पण बोलत नाही, विचारत नाही.
अजूनपर्यंत
आम्ही कुकरेजा सराकडे आम्ही 5-6 वेळेस गेलो, त्यांनी सुद्धा आमच्याकडे लक्ष नाही देत. फक्त एक वेळेस आले, फिरले, पाहिला, झालं.
झालं, आश्वासन दिलं, झालं काम.
झालं, आश्वासन दिलं, झालं म्हणतात का?
डायरेक्टच म्हणतात का आमच्याकडे निधी नाही आहे.
आश्वासन देऊन त्यांनी आपलं काम म्हणजे पूर्ण केलं.
तर जेव्हा इलेक्शन होतं 6 महिन्या पहिले आता आमदारकीचे, तर काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला सर्वांना?
हो हो, नाही, रोड बनवून देऊ, गटर लाईन करून देऊ, तुम्हाला सर्व म्हणजे सोय करून देऊ, तुम्हाला जी प्रॉब्लेम आहे ती.
रोड बनवून देऊ, कोण बोललं होतं हे?
नितीन राऊत बोलले होते, त्यांची मुलगी बोललेली होती. ते लोक आमच्या घरोघरी येऊन साठी त्या लोकांनी नाही का मिटिंग बसवलेल्या होत्या त्या लोकांनी, त्या लोकांनी हे बोललेले आहेत, त्या लोकांनी सभेमध्ये बोललेले आहेत.
आमच्या इकडे
आता आमचे काम करून देत नाही. आम्ही गेलो की आम्हाला म्हणतात मयूर सोसायटी माहिती नाही म्हणतात आम्हाला.
तुम्ही काय काँग्रेस, तुम्ही ऐका ना, तुम्ही हे काँग्रेसचे झंडे घेऊन आले आणि काँग्रेसच्याच विरोधात बोलताय.
हो ना, का नाही?
बोलू ना, काहून नाही बोलू?
हो ना, आमच्या.
आम्हाला काहीच नाही.
एक एक बोला.